कोणतंही औषध किंवा केमिकलचा वापर न करता घरातून कायमचे उंदीर घालवण्यासाठी खूपच सोपा असा एक घरगुती उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामध्ये तुमच्या घरामध्ये उंदीर मरणार नाही तर आपोआप ते पळून जातील. कारण की बघा, घरामध्ये उंदीर मारण्याचं औषध ठेवलं की कानाकोपऱ्यामध्ये जाऊन ते मरतात आणि त्यांना साफसफाई करा, घाण वास सुटतो तेव्हा लक्षात येतं तिथे उंदीर मेलेला आहे आणि हे सर्व खूप जास्त काम वाढवतं, रोगराई पसरू शकते. त्यामुळे ना घरातून आपोआप उंदीर पळून जाणं कधीही चांगलंच. त्यामुळे हा उपाय तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. अगदी घरामधील बेसिक काही वस्तू लागणार आहे, त्यामुळे वेळ द्यायची गरज नाही, त्यामुळे आजच करून बघा.
खर्च नाही जास्त.
तर बघा, यासाठी आपल्याला इथे लागणार आहे गाजर. तुमच्याकडे गाजर नसेल तर तुम्ही या ठिकाणी बटाटा वापरू शकता, कांदा वापरू शकता किंवा पत्ता गोबीचे पानं असतील तर ते देखील वापरले तरी चालतील किंवा वांग असं काही घेतलं तरी चालतं. कोणतंही फळभाजी भाज्या असं काही घ्या आणि त्याला अशा प्रकारे त्याच्या स्लाइस चकत्या कट करून घ्यायच्या आहेत. आणि गाजर असेल तर अजूनच चांगलं. आणि त्यानंतर बघा इथे ना आपल्याला छोटं मोठं जे पण तुमच्याकडे गाजर, बटाटं, वांग, कांदा असेल त्यानुसार साईजनुसार त्याच्या गोल गोल चकत्या करून घ्यायच्या. आणि त्यानंतर ना आपल्याला एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये टाकायचा आहे एक मोठा चमचा भरून तीन चमचे मीठ. मीठ जे आहे ते आपल्याला सर्वात जास्त इथे घ्यायचं आहे, यामुळेच आपल्याला चांगला रिझल्ट मिळणार आहे आणि लवकर रिझल्ट मिळणार आहे. त्यासाठी बघा मोठं खडी मीठ असेल ते घ्यायचं असेल तर ते देखील घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला ना यामध्ये लागणार आहे खायचा सोडा. बेकिंग पावडरचा वापर करायचा नाही, त्यामुळे तुम्हाला अजिबात फायदा होणार नाही, त्यामुळे खायचा सोडा वापरायचा. खायचा सोडा साधारण आपल्याला एक चमचाभर घ्यायचा आहे किंवा जास्त जरी घेतला तरी चालतं. इथे प्रमाण जे आहे ना ते कमी जास्त तुम्ही तुमच्यानुसार करू शकता. त्यासोबतच बघा खायचा सोडा व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे बिस्किट किंवा गूळ घेतला तरी चालतं, साखर घेतली तरी चालतं किंवा इतर काही एखादा गोड पदार्थ असेल तर तो देखील वापरला तरी चालतं. खराब बिस्किट माझ्याकडे पडून होतं तर ते मी यामध्ये टाकणार आहे. बारीक करून असं होईल तेवढं यामध्ये टाकायचं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आणि बघा इथे ना गोड पदार्थ खास करून आपल्याला वापरायचा आहे, कारण की ना त्याकडे त्याचा जो वास असतो त्याच्याकडे आकर्षित लवकर उंदीर होतात किंवा इतर जीवजंतू कीटक लवकर गोड पदार्थाला तुम्ही बघितलं असेल आकर्षित होतात. त्यामुळे ना याचा रिझल्ट चांगला यावा यासाठी आपल्याला हे यामध्ये गोड पदार्थ हा वापरायचाच आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे बोरिक पावडर. बोरिक पावडर आपल्याला साधारण घ्यायचा आहे दोन चमचे आणि इथे आपल्याला त्यानंतर घ्यायचं आहे गव्हाचं पीठ एक चमचा. तर साधारण तीन चमचे इथे मी हे बोरिक पावडर दोन चमचे आणि एक गव्हाचं पीठ वापरणार आहे. बाकी ना तुम्ही यामध्ये ज्वारीचं पीठ, मैदा असं काही घेऊ शकता. आणि बोरिक पावडर किराणा मालाच्या दुकानात अगदी स्वस्तात सहज भरपूर असं मिळतं, ते घेतलं तरी चालतं. किंवा तुमच्या घरामध्ये जर ना धान्यामध्ये कीड लागू नये म्हणून जे पावडर टाकलं जातं ना ते पावडर असेल तर ते देखील घेतलं तरी चालतं. त्यानंतर ना आपल्याला इथे लागणार आहे लाल तिखट मिरची. इथे तुम्ही हिरवी ला मिरची जी असते तिखटवाली ती जरी घेतली तरी चालतं, फक्त तिखट असावी याकडे थोडं लक्ष द्या. आणि त्यानंतर ना एक मोठा चमचाभर मी इथे यामध्ये टाकलेली आहे मिरची आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यासोबतच इथे आपल्याला कडुलिंबाचं तेल लागणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर नाही टाकलं तरी चालतं, पण असेल तर नक्की टाका, कारण की ना कडुलिंबाच्या तेलामुळे लवकर आपल्या घरातील जे कीटक असतात जसं की झुरळ म्हणा किंवा मुंग्या म्हणा घालवण्यासाठी खूप लवकर मदत होते. मेडिकलच्या दुकानात स्वस्तात मिळतं, ते घेतलं तरी चालतं, किंवा कडुलिंबाचा आजूबाजूला कुठे झाड असेल ना तर त्याचा पाला घेऊन तो थोडासा खलबत्त्यामध्ये ठेचून यामध्ये टाकला ना तरी चालतं बारीक करून, किंवा कडुलिंबाचा वाळलेला पाला असेल तर तो देखील टाकला तरी चालतं. आता त्यानंतर बघा यामध्ये मी विनेगर टाकलेलं आहे. तुमच्याकडे विनेगर नसेल तर तुम्ही इथे लिंबू वापरू शकता. असं नाही की या उपायामध्ये हे नाही म्हणून आपण करायचं नाही, अगदी मी तुम्हाला भरपूर याचे पर्याय देत आहे. विनेगर मी दोन चमचे टाकलेला आहे. लिंबू असेल तर एक लिंबाचा रस पूर्ण यामध्ये आपल्याला पिळून टाकायचा आहे. त्यामुळे काय होतं, एक छोटंसं यामध्ये केमिकल रिॲक्शन होतं जे की आपल्याला उंदीर घालवण्यासाठी मदत होते. यामधील काही गोष्टी बघा उंदीर घालवण्यासाठी आहेत आणि काही गोष्टी उंदराला याकडे आकर्षित करण्यासाठी आहेत, कारण की उंदीर याला खाणार नाही तर फायदा कसा होणार, त्यामुळे हे पूर्ण प्रोसेस खूप गरजेची आहे. आणि त्यानंतर बघा इथे चांगलं याला ना कणिक मळून घेतल्यासारखी घ्यायची, जास्त पातळ किंवा घट्ट न करता असा याला आपल्याला बनवायचा आहे. आणि एक छोटासा गोळा असा मी तयार केलेला आहे. आता बघा याला ना घरामध्ये ठेवायचं कसं, याला तुम्ही दोन तीन पद्धतीने घरामध्ये ठेवू शकता. जर असंच याला ठेवलं तर होऊ शकतं की उंदीर याकडे एवढं लक्ष नाही देणार किंवा आकर्षित नाहीत होणार, पण उंदरांनी याला खावंच आणि पहिल्याच दिवशी आपल्याला याचा रिझल्ट यावा यासाठी ना आपल्याला बघा काय करायचं आहे. इथे घ्यायचं आहे गाजर. गाजर घ्यायचं, गाजराच्या मी जसं सुरुवातीला तुम्हाला दाखवलं चकत्या करून घेऊ शकता किंवा ना समोर समोरचे हे जे भाग असतात ना गाजराचे ते देखील वापरले तरी चालतं, आणि नसेलच गाजर तर काय वापरायचं ते देखील मी तुम्हाला दा सांगितलेलं आहे, तर त्यानुसार तुम्ही काही घेऊ शकता. आणि इथे बघा आता मी ना गाजराच्या अशा काही मोठ्या चकत्या आणि छोट्या देखील गाजराच्या तुम्ही या चकत्या अशा घेऊ शकता. त्यासोबतच जर उंदीर परत घरामध्ये येऊ नयेत असं वाटत असेल ना तर काही मुख्य गोष्टी ज्या आहेत त्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. बऱ्याच वेळा घरामध्ये अडगळीचं सामान आपण खूप जास्त ठेवतो, त्याकडे लक्ष देत नाही जास्त, त्याकडे म्हणजे वर्षातून एकदा साफसफाई करतो आणि अशाच ठिकाणी उंदीर त्यांचं घर बनवतात, पिल्ले देतात आणि दिवसेंदिवस त्यांची संख्या वाढते. त्यामुळे तिथे अधूनमधून साफसफाई करणं किंवा गरजेचं सामान नसेल तर त्याला फेकून देणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यासोबतच बघा आता हे कसं वापरायचं, तर गाजराच्या ज्या चकत्या केल्या आहेत किंवा वांग्याच्या बटाट्याच्या त्याच्या मधोमध आपल्याला याला फील करायचं आहे, याला अशा प्रकारे दाबून भरायचं आहे, जेणेकरून काय होतं बघा गाजर असंच तुम्ही जर ठेवलं तर नक्कीच उंदीर त्याला कुरतडतो, खातो. तर त्यासाठी काय करायचं म्हणजे उंदीर गाजर खायला जातो आणि त्याच्या पोटामध्ये हे आपण तयार केलेलं जे केमिकल आहे एक प्रकारे घरचं, तर ते त्याच्या पोटामध्ये जातो हा कणकेचा गोळा, आणि थोडा जरी गेला ना तरी पुरेसा होतो आणि याला काही असं चवीला वेगळं लागत नाही, त्यामुळे उंदीर याला देखील पूर्ण असं खाईल.
त्यामुळे याला अशा प्रकारे ठेवा जेणेकरून उंदीर पुरेपूर याला खातील आणि आपल्याला याचा पूर्ण असा रिझल्ट मिळेल. तर या गाजराच्या चकत्यामध्ये बघा मी असं करून ठेवत आहे. बाकी तुम्हाला जर असं ठेवायचं नसेल तर तुम्ही अजून एक प्रकारे याला ठेवू शकता, जसं की याचे गोल गोल छोटे छोटे गोळे करायचे आणि त्यावर ते जसं की गुळाचा एक छोटा खडा म्हणा किंवा शेंगदाण्याचा एक शेंगदाणा किंवा साखरेचे दोन चार कण असं काहीतरी त्यावरती आकर्षित करण्यासाठी, त्यांना लोभ देण्यासाठी काहीतरी ठेवायचं, म्हणजे त्याच्या म्हणजे त्याच्या वासाने किंवा त्याकडे आकर्षित होऊन उंदीर लवकर त्याला खातात आणि या आपल्याला याचा रिझल्ट मिळतो. असेच गोळे शक्यतो ठेवणं घरामध्ये टाळा, त्याचा काही जास्त फरक पडत नाही. आणि कधी ठेवायचं हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, त्या अगोदर ना हे छोटे छोटे जे गोळे केले त्यावरती असे शेंगदाणे मी चिटकून घेणार आहे. जसं की मी म्हणलं दोन तीन पैकी तुम्ही काही यावरती असं चिटकू शकता. आणि याला कुठं ठेवायचं म्हणजे एकतर संध्याकाळच्या रात्री झोपण्या अगोदर संध्याकाळच्या वेळी ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण की घरामध्ये जेव्हा शांतता होते, आपण झोपतो, त्यावेळेसच घरामध्ये उंदीर येतात आणि याला खातात. कारण की दिवसा तर तुम्ही पाहिलं असेल कधी उंदीर दिसत नाही, असं जाणवत नाही आपल्या घरामध्ये उंदीर आहेत. पण रात्री जेव्हा अचानक आपण लाईट ऑन करतो, घरामध्ये येतो, त्यावेळेस झुरळ उंदीर आपल्या घरामध्ये इकडे तिकडे फिरताना दिसतात. तर अशा वेळेसच आपल्याला हे घरामध्ये ठेवायचं आहे झोपण्या अगोदर. आणि शक्यतो घरामध्ये हे ठेवल्यानंतर कचरा ठेवणं टाळा, म्हणजे ते कचऱ्यामध्ये काही खायला प्यायला शोधतात, त्यांचं पोट भरलं ते याला खाणार नाहीत, त्यामुळे ना हे घरामध्ये ठेवल्यानंतर कचरा ठेवायचा नाही. त्यासोबतच यानंतर स्वच्छतेची काळजी घ्या. तुम्ही बघाल अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच तुम्हाला लक्षात येईल की आपल्या घरामधून उंदीर गायब झालेले आहेत. पहिल्या दोन दिवस ठेवल्यानंतर लक्ष करायचं आणि घरामध्ये साफसफाई करायची, म्हणजे त्यांची जी विष्ठा आहे ती काढून टाकायची, म्हणजे लक्षात येतं उंदीर आहेत की नाही आणि खूप छान रिझल्ट मिळतो. काही प्रश्न असतील तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरच त्याचे उत्तरं देईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. धन्यवाद.